नमस्कार, आपण news yatra पाहायला सुरुवात केलेली आहे. मी संजय वरकड. सुप्रीम कोर्टामध्ये निवडणूक आयोगाची आज खूपच तारांबळ उडाली. सध्या निवडणूक आयोगाच्या कार्यक्रमानुसार राज्यभरामध्ये नगरपालिका नगरपंचायतीच्या निवडणुका लागलेल्या आहेत, त्याचे कार्यक्रमही जाहीर झालेले आहेत. 2 डिसेंबरला त्याचं मतदान आहे आणि 6 डिसेंबरला त्या निवडणुकांची मतमोजणी होणार आहे. आजच्या सुनावणीच्या दरम्यान निवडणूक आयोगाची जी तारांबळ उडालेली आहे त्याची काही प्रमुख कारणं आपण या आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. पण त्याचबरोबर आपण हेही समजून घेणार आहोत की निवडणूक आयोग हा मस्तवालपणे वागतो आहे का, निवडणूक आयोग सुप्रीम कोर्टाला सुद्धा जुमानत आहे की नाही, असा प्रश्न आजच्या चर्चेच्या वेळी प्रकर्षाने जाणवला. या आजच्या सुनावणीच्या नंतर सुप्रीम कोर्टाने अंतिम सुनावणी आता शुक्रवारी घेण्याचं जाहीर केलेलं आहे. त्यामुळं शुक्रवारी निवडणूक आयोग त्यांचं म्हणणं सादर करणार. शुक्रवारी निवडणूक आयोगाचं म्हणणं ऐकून घेतल्यानंतर त्या बाबतीतला निर्णय सुप्रीम कोर्ट जाहीर करेल आणि त्यानुसार निवडणुकांचा कार्यक्रम होईल. सुप्रीम कोर्टात झालेल्या आजच्या सुनावणीच्या बाबतीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सुद्धा प्रतिक्रिया आलेली आहे, आपण ती ऐकूयाच. खरं म्हणजे त्यांनी या निवडणुका निर्विघ्नपणे पार पडतील आणि ओबीसीच्या आरक्षणासंदर्भात काय भूमिका आहे सरकारची तेही या सांगितले, आपण ते ऐकूया.
की सर्वोच्च न्यायालय हे समजून घेतील की निवडणुका सुरू झालेल्या आहेत, सगळी प्रक्रिया अंतिम टप्प्यामध्ये आहे, 2 तारखेला मतदान आहे, त्यामुळे या निवडणुका निर्विघ्नपणे पार पडण्याकरता जी काही विनंती आहे ती सर्वोच्च न्यायालय त्या ठिकाणी मान्य करेल. आजही बोलताना सर्वोच्च न्यायालयाने ओबीसी आरक्षणाबद्दल अतिशय सकारात्मक टिप्पणी त्या ठिकाणी केलेली आहे. इतकंच नाही तर जो काही जुना निर्णय आहे त्या निर्णयाचं मोठ्या बेंचने पुनरावलोकन केलं पाहिजे अशा प्रकारची टिप्पणी त्या ठिकाणी केलेली आहे. त्यामुळे मला आज तरी अशी अपेक्षा आहे की या निवडणुका निर्विघ्नपणे पार पडतील, पण अर्थातच शेवटी हा निर्णय सर्वोच्च न्यायालयाला घ्यायचा आहे, त्यामुळे त्या संदर्भात यापेक्षा जास्त आपण बोलू शकणार नाही.
सर, राज्य सरकारने यापूर्वी काय भूमिका घेतली होती आणि भविष्यात आता याबद्दल काय बदल होणार?
राज्य सरकारने प्रत्येक वेळी हीच भूमिका घेतलेली आहे की संपूर्ण ओबीसी आरक्षणासहितच निवडणुका झाल्या पाहिजेत. आपल्याला माहिती आहे की उद्धवजींचं सरकार असताना त्या ठिकाणी त्यांनी तो निर्णय घेतला होता आणि ओबीसी आरक्षण बऱ्याच ठिकाणचं जवळपास संपलं होतं. ते आम्ही कोर्टामध्ये गेलो, कोर्टाने आम्हाला ओबीसी आरक्षण दिलं. त्यानंतर मग आम्ही हे सांगितलं की ते पूर्ण मिळालं पाहिजे. त्या संदर्भात कोर्टाने काही टिप्पणी केली होती, त्याच्यावरच ह्या निवडणुका सुरू झाल्या. पण नंतर काही लोक पुन्हा कंटेम्प्टमध्ये गेले आणि त्यांनी सांगितलं की नाही, यापूर्वी एक कोर्टाचं जजमेंट आहे कृष्णमूर्तीचं, त्याचा कुठेतरी भंग होतो आणि म्हणून ही केस सुरू झाली.
आता एक मोठा संभ्रम यामुळे निर्माण झालेला आहे की आता सध्या ज्या निवडणूक प्रक्रिया सुरू आहे त्या निवडणुका थांबवल्या जातील का काय, अशी एक शक्यता नाकारता येत नाही. अर्थात याला बहुतांशी कायदे तज्ज्ञांचं असं म्हणणं आहे की या निवडणुका आता पार पडतील आणि पुढच्या ज्या निवडणुका होणार आहेत महानगरपालिकांच्या आणि जिल्हा परिषदांच्या, त्यामध्ये मात्र सुप्रीम कोर्ट आता शुक्रवारी ज्या मार्गदर्शक तत्वानुसार त्या निवडणुका घ्यायला सांगेल त्यानुसारच निवडणूक आयोगाला काम करावं लागेल, अशी आत्ताची परिस्थिती आहे. प्रश्न असा आहे की आजच्या सुनावणीच्या वेळी सध्या ज्या निवडणुका राज्यभरामध्ये सुरू आहेत, नगराध्यक्षपदाचे असतील, नगरसेवक पदाचे असतील, नगरपालिका आणि नगरपंचायतींमधल्या, तर त्या निवडणुकींच्यामध्ये आरक्षणाच्या मर्यादेचं उल्लंघन किती ठिकाणी झालं असा प्रश्न सुप्रीम कोर्टाने विचारला. त्यावेळी निवडणूक आयोगाने 157चा आकडा सांगितलेला आहे. त्या बाबतीत काय निर्णय घ्यायचा आहे यावर सुप्रीम कोर्टाने अजूनही कोणताही निर्णय दिलेला नाही. सुप्रीम कोर्टाने उलट निवडणूक आयोगाला 2 दिवसाची आणखीन संधी दिलेली आहे की तुम्ही व्यवस्थित माहिती घ्या आणि निवडणुकीच्या नियमानुसार या निवडणुका घेण्यामध्ये काय अडचणी आहेत आणि आरक्षणाची मर्यादा 50% कुठे कुठे तिचं उल्लंघन होत आहे त्याची माहिती तुम्ही सादर करा. त्यानंतर सुप्रीम कोर्ट निर्णय देणार आहे. अर्थात सुप्रीम कोर्टाने निवडणूक आयोगाला या सुनावणीच्या दरम्यान काही गोष्टी अत्यंत कटाक्षाने सांगितल्या की आधी आपण निर्णय घ्या, कारण आपण अधिकार आपल्या हातामध्ये आहे, तो जर तुम्ही नीट निर्णय घेतला नाही तर नंतर आम्ही आमचा काय निर्णय तो नंतर देऊ. त्यामुळं एकूणच सुप्रीम कोर्टाच्या या सुनावणीच्या दरम्यान निवडणूक आयोगाची तारांबळ उडाली आपण असं जे म्हटलेलं आहे तर ते यामुळे आपल्याला लक्षात येईल की त्यांची कशी तारांबळ उडाली. दुसरा मुद्दा असा येतो की वारंवार निवडणूक आयोगाला सुप्रीम कोर्टामध्ये जाऊन आपलं म्हणणं सादर करावं लागतं. कोणत्याही प्रकरणामध्ये सुप्रीम कोर्ट सांगत नाही तोपर्यंत निवडणूक आयोग काहीच हालचाल करत नाही. दुसऱ्या बाजूने जेव्हा निवडणूक आयोगाला हे माहीत होतं की आपण जो निर्णय घेतो आहोत त्याला कोर्टामध्ये काहीतरी आव्हान दिलं जाऊ शकतं, अशावेळी निवडणुका राबवण्यापूर्वी निवडणूक आयोग सुप्रीम कोर्टामध्ये जाऊन मार्गदर्शन घेऊ शकतो का नाही यावर सुद्धा कायदेतज्ञांनी मार्गदर्शन करण्याची गरज आहे. खरं म्हणजे ज्यावेळी याचिका दाखल झाल्या किमान त्यावेळी तरी सुप्रीम कोर्टामध्ये निवडणूक आयोगाने त्यांचं म्हणणं व्यवस्थित मांडलं का नाही हा आता या चर्चेचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. कारण निवडणूक आयोग मस्तवालपणे जो वागतो आहे त्याची अनेक उदाहरणं आपण बघितलेली आहे. महाराष्ट्रामध्ये झालेल्या सत्ता संघर्षामध्ये निवडणूक आयोगाने घेतलेली भूमिका आपण बघितलेली आहे. त्यानंतर आता या 31 जानेवारीपूर्वी ज्या निवडणुका घेतल्या जात आहेत त्यासुद्धा सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार घेतल्या जात आहे. एरवी निवडणूक आयोग काय काम करतो हा प्रश्न साधारणपणे आता पडलेला आहे. मतदार याद्यांमध्ये काही घोळ असला तर निवडणूक आयोग म्हणतो ती आमची काम नाही, मतदार याद्या आम्ही तयार करत नाही. त्यामुळं निवडणूक आयोगाच्या एकूणच कार्यप्रणालीविषयी आणि त्यांच्या जो आता एकूणच मस्तवालपणा सुरू झालेला आहे त्याला कुठंतरी लगाम लावण्याची वेळ आलेली आहे. कारण अनेक बाबतीमध्ये निवडणूक आयोगाला कुठल्याही पद्धतीचं आव्हान द्यायचं असेल तर ते थेट कोर्टामध्येच दिलं जातं. त्यामुळं त्यांना एक माहिती आहे की साधारणपणे कोर्टात गेल्याशिवाय आपल्याला कोणी काही करू शकत नाही. त्यामुळं ते निर्णय देऊन मोकळे होतात आणि कोर्टात त्यांचं म्हणणं सादर करण्याची वेळ आली आणि त्यांच्यामध्ये निवडणूक आयोगाच्या काही चुका निघाल्या तर त्याला जबाबदार कोणाला धरायचं हाही प्रश्न आता कोर्टालाच विचारावा लागणार आहे. कारण शेवटी निवडणूक आयोगाला तर आपण काहीच विचारू नये अशी आत्ताची परिस्थिती तयार झालेली आहे.
शुक्रवारच्या सुनावणीनंतर 2-3 महत्त्वाचे प्रश्न महाराष्ट्रासमोर नाही तर येणार आहे, पण ते निवडणूक आयोगासमोर पण असणार आहेत. एकतर आता सुरू असलेल्या निवडणुकांमध्ये जर राखीव जागांचं उल्लंघन झालेलं असेल आणि 50% जास्त आरक्षण दिलेलं असेल तर अशा ज्या नगरपालिका आहेत, नगरपंचायती आहेत, निवडणूक आयोगाच्या आकडेवारीनुसार त्या 157 आहे, तर तिथल्या निवडणुकांना ब्रेक लागतो की काय अशी पण शंका आता व्यक्त केली जात आहे. अर्थात त्या बाबतीमध्ये कायदेतज्ञांची वेगवेगळी मतं आहेत. आपण वेळोवेळी कायदेतज्ञांची मतं पण या सगळ्या विषयावर जाणून घेणार आहोत. पण तसं जर झालं तर आत्ता जी निवडणूक प्रक्रिया राबवली जात आहे तिलासुद्धा ब्रेक लागण्याची शक्यता आहे आणि ऐन हातातोंडाशी आलेला घास अनेक उमेदवारांचा हिरावला जाऊ शकतो. दुसरा, पंचायत समितीच्या नगरपालिकांच्या या निवडणूक महानगरपालिकांच्या ज्या निवडणुका पुढे होणार आहे, जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि महापालिकांच्या, तर त्या निवडणुकींच्या बाबतीत मात्र निवडणूक आयोगाला अत्यंत काटेकोर राहावं लागणार आहे. तर निवडणूक आयोग साधारणपणे अलीकडच्या काळामध्ये असं आहे की महसूल विभागाचे अधिकारी, नगररचना विभागाचे अधिकारी यामध्ये पूर्वतयारी करतात आणि त्यानुसार निवडणूक आयोग कार्यक्रम निवडणुकीचा राबवतो. त्यामुळे या पुढच्या काळामध्ये या कार्यप्रणालीमध्ये काही बदल करण्याची गरज आता निर्माण झालेली आहे का, हे सुद्धा आत्ता स्पष्ट करण्याची गरज तयार झालेली आहे. कारण निवडणुका 31 जानेवारीपूर्वी घ्याव्या असं जाहीर केल्यानंतर नगरपालिका आणि पंचायत समिती, नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या निवडणुका लावताना निवडणूक आयोगाने जो घोळ घालून ठेवलेला आहे तर त्यामुळे ही याचिका दाखल झालेली आहे आणि पुढच्या निवडणुकांमध्ये सुद्धा अशा पद्धतीचे घोळ होऊ शकतात हे याचिकाकर्त्यांनी या याचिकेमध्ये नमूद केलेलं आहे. त्यामुळे पुढच्या काळामध्ये निवडणूक आयोग कशा पद्धतीने काम करायला पाहिजे, विशेषतः स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या वेळी त्यांची भूमिका कशी असली पाहिजे. आता याच्यामध्ये वेगवेगळ्या आयोगांचा आपण मुद्दाम इथं उल्लेख करणार नाही, कारण तो कायदेतज्ञांची आपण त्या बाबतीत मतं घेणार आहोत, त्या संदर्भातली कायदेतज्ञांची मतं आपण न्यूज यात्राच्या दर्शकांना दाखवणार आहोत. त्यामुळं आपण आत्ता बोलताना निवडणूक आयोग हा मस्तवाल झाला आहे का आणि तो इतका असं नॉन सिरियस कसा काय होऊ शकतो की सुप्रीम कोर्टापर्यंत जाईपर्यंत त्यांना खरं म्हणजे सुप्रीम कोर्टाने आज जी आकडेवारी विचारली तिथे त्यांच्याकडे तयारच पाहिजे. कारण ही जर आकडेवारी निवडणूक आयोगाकडं सुप्रीम कोर्टाला द्यायला नसेल तर सर्वसामान्य लोकांच्या तक्रारी निवडणूक आयोग आता काय कशा पद्धतीनं बघत असेल याचा एक अंदाज आजच्या याच्यावरून दिसतो. शेताहून भाताची परीक्षा होती त्याला असं आपण म्हणूयात. त्यामुळं सुप्रीम कोर्टाने सुद्धा शुक्रवारी दणक्यात निवडणूक आयोगाला काहीतरी मोठा आदेश द्यावा अशी सर्वसामान्य लोकांची अपेक्षा आहे. तुर्तास तरी असं आहे की नगरपालिका नगरपंचायतीच्या लागलेल्या निवडणुका आत्ता तरी होतील असं वाटतं, परंतु शेवटी सुप्रीम कोर्ट आहे, आरक्षणाचं जर फार मोठं उल्लंघन होत असेल तर सुप्रीम कोर्ट त्या बाबतीत काय विचार करेल हे सांगता येत नाही. त्यामुळं सध्या सुरू असलेल्या निवडणुकांवर तर टांगती तलवार आहेच, पण राज्यभरात पडलेल्या आत्ताच्या आरक्षणावर सुद्धा गंडंतर येण्याची शक्यता नाकारता येत नाही. या सुनावणीच्या वेळीसुद्धा आपण न्यूज यात्राच्या दर्शकांसाठी या सगळ्या प्रकरणाचा मागोवा घेणार आहोत. त्यामुळे आपण पाहत राहा news yatra. न्यूज यात्रावर आपण वेगवेगळे विषय घेत असतो, त्यामुळे आपण हे चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत राहा news yatra. हे आहे आपलं चॅनल.